नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नांदेड जिल्ह्यातील सांगवी उमर गावातील नागरिकांची पुनर्वसनाची मोठी मागणी प्रशासनापर्यंत पोहोचली आहे. गावातील गट सर्वे नंबर त्र्याण्णव आणि धसीसावरा येथील एकोणतीस छेद एक, तीस, एकतीस या सर्वे क्रमांकाच्या जमिनीसंदर्भात गावकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी देगलूर यांना निवेदन दिले आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की एकोणीसशे नव्वद नंतर झालेल्या बांधकामांचा समावेश करून जमिनीचे तात्काळ मोजमाप व नवीन मूल्यांकन केले जावे. एफ दोन हजार पंचवीसच्या मूल्यांकनानुसार प्लॉटचे वाटप करून आम्हाला कायदेशीर हक्क देण्यात यावा, अन्यथा ग्रामस्थ कायदेशीर पावले उचलतील. सांगवी उमर गावकऱ्यांची मागणी योग्य वेळी पूर्ण न झाल्यास प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होणार, अशी चर्चा रंगली आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडींसाठी पाहत रहा ताजा हालात न्यूज लाईव्ह.
आम्ही सर्व गावकरी मंडळी व गावचे प्रतिष्ठित नागरिक व लोकप्रतिनिधी सांगवी उमर देगलूर तालुका येथील पूरग्रस्त आहोत. पण एकोणीसशे ब्याण्णव ला आमचं प्लाटिंग वाट एकोण त्र्याऐंशी ला महापूर आले त्यावेळेस पुनर्वसन झालं आहे. ब्याण्णव ला आम्हाला प्लाटिंग जमीन अधिग्रहण करून आतापासून आमच्या ताब्यामध्ये जमीन दिली नाही, प्लाटिंग टाकलं नाही आणि तिथली सुविधा न केल्यामुळं आणि बऱ्याचशा कुटुंब पन्नास टक्के गाव प्लाटिंग दिलेलं आहे, तेवढे तरी आम्हाला सुखसोयी करून दिलं तर पन्नास टक्के लोक आज जाण्यासाठी तयार आहेत. म्हणून आम्ही सर्व निवेदन देण्यासाठी माननीय तालुका दंडाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमच्या गावात भेट देऊन माननीय कलेक्टर डिप्टी कलेक्टर साहेबांना घेऊन एक मिटिंग गावामध्ये लावतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले आणि तसंच पुढील आम्हाला सुविधा करून देण्यासाठी पूर्ण उपलब्ध करून देतो असं त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही गावकरी मंडळी त्यांना निवेदन देऊन चाललो. पण ह्या पूरग्रस्तामध्ये आम्हाला गावकऱ्यांना पत्रकार मंडळी व देगलूरचे पूर्ण अधिकारी वर्ग वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेत. पाणी जास्त येणार आहे म्हणून गाव सोडा म्हणलेत. आमचं गावातून बऱ्याचशा नागरिकांना व आमच्या भावंडांना काढलेत, काढून देखील त्यांचं शासनानं यापुढे अजून असंच पूरग्रस्त येण्याची पाळी आहे, वातावरण तसं आहे, पण त्यांनी गावातून नागरिकांना हलविल्यानंतर सुख सुविधा, डॉक्टरची सुख सुविधा व खाण्यापिण्याची सुख सुविधा ते शासनाच्या मार्फत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण का म्हणजे कुटुंब गावामध्ये पाणी आल्यानंतर पाच सहा दिवस आठ आठ दिवस कोणालाही कामं लागत नाहीत, कोणालाही मजुरी मिळत नाही. आज प्रत्येक खेड्यामध्ये पंच्याहत्तर टक्के लोक मजूरकार राहतात, म्हणून त्यांची पोटाची व्यवस्था अजून झाली नाही, म्हणून त्यांना डोल वाटप करण्यात यावं व लवकरात लवकर त्यांना डोल वाटप करून त्यांची पोटाची सोय करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि पत्रकाराचे मी आभार मानतो.
तहसील कार्यालय देगलूर या ठिकाणी सगळे गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी श्री अनुप पाटील साहेब यांनी मुखेडला मीटिंगच्या कामानिमित्त गेले असता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की आता आमचे तोनसुरे साहेब बोलल्याप्रमाणे सांगवी, मेदनकलूर, तमलूर, शेवाळा, शेकापूर हा सगळा लेंडी आणि मांजराच्या काठावरती गाव आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद या दोन वर्षी मोठे महापूर आलेले आहेत. त्याच्यानंतरच आता दोन हजार पंचवीस ला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी विसर्ग करण्यात आलेला आहे. मांजराचा, लेंडीचा, पोचमपाड हा सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग झालेलं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की गेल्या महिन्यामध्ये बरेचसे नागरिक तमलूर, शहापूर आणि नरगल या ठिकाणी स्थलांतरित प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे. सुदैवाने जीवितहानी आणि काही म्हणजे मनुष्य मनुष्यहानी आणि काही जीवितहानी झाली नाही, परंतु पीक हे शंभर टक्के म्हणजे वाया गेलेले आहेत. कारण तीन ते चार दिवस म्हणजे पोहणी पाणी सगळ्या पिकांमध्ये आणि गावाच्या भावाला भोवताली सगळा वेढा होता. एकोणीसशे मला वाटतं ब्याण्णवला ब्याण्णवला प्लॉटिंग पुनर्वसनाची जमीन संपादित झालेली आहे, पण शासनाकडून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या भौतिक सोयी सुविधा न दिल्यामुळं तिथं नागरिकांना स्थलांतरित होता आलेलं नाही. आणि या ठिकाणी एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून श्री अनुप पाटील साहेब आणि भरत सूर्यवंशी साहेब यांना आमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं अतिशय नम्र अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर प्रशासनाच्या पुढे वारंवार माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मंत्रालयामध्ये ज्या काही मिटिंग होतात त्यासाठी आमच्या शासन दरबारे प्रश्न मांडून भौतिक शाळा सुविधा म्हणजे स्मशानभूमी असेल, शाळा असेल, रस्ता असेल, नाली असेल, लाईटची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी लवकरात लवकर करून द्यावे. आणि जी जमीन पूर्वी संपादित झालेली होती त्यानंतर आता बऱ्याच वर्षाच्या नंतर खूप कालखंडामध्ये म्हणजे कुटुंब वाढलेले आहेत, लग्न विवाहित झालेले आहेत, लग्न म्हणजे एका कुटुंबाचे चार कुटुंब झालेले आहेत. त्याच्यामुळं परत एकदा परत जमीन संपादित करून अधिकची जमीन सुद्धा संपादित करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आमच्याकडे सांगवीला सगळे इरिगेशन असल्यामुळं गोरगरीब लोक, मजूरकार लोक आहेत. चार लाख रुपये म्हणजे प्लॉट म्हणजे तिथे कोणी भेटायला तयार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि वारंवार आता यावेळेस लेंडीचं प्रोजेक्ट पूर्ण झाल्यामुळं पुराचा धोका वारंवार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी नागरिक खूप घाबरलेले आहेत. म्हणून आता पुनर्वसनाशिवाय पर्याय नाही अशी सगळ्यांची धारणा झालेली आहे. आणि त्या निमित्तानं सगळ्यांनी एक दृढ निश्चय करून गावकऱ्यांच्या वतीनं म्हणजे लवकरात लवकर जमीन संपादित वाढीव करून भौतिक सोयी सुविधा द्यावं आणि आमचा जो पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी काढावा. जमिनी खरडून गेलेल्या आहेत, रस्ते सगळे पूर्ण पाण्याने खराब झालेले आहेत. सावरगाव आणि सांगवी याला जोडणारा एक छोटासा पूल आहे, त्याची उंची वाढवून मोठ्या प्रमाणामध्ये पूल घेणं सुद्धा या निमित्तानं फार म्हणजे गरजेचं आहे. त्या प्रकारचं निवेदन वारंवार ज्या लोकप्रतिनिधी या भागामध्ये सन्माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, आमचे रवींद्र पाटील चव्हाण साहेब आले असता आम्ही त्यांना निवेदनाच्या वतीनं आणि सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं मी एक प- प- प्रतिनिधिक स्वरूपामध्ये मी तुमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो की सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन ते लवकरात लवकर प्रश्न मार्गी काढतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सांग- सांगवी गाव गावाचा हे पुनर्वसनचा हा प्रश्न फार जुना आहे आणि याकडे संबंधित राजकीय आणि अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा होत आहे.
आणि नाही, तसं काही नाही.
हॅलो.
अं, राजकीय किंवा प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही. जमिनी सगळ्या नदीच्या पलीकडच्या भागामध्ये असल्यामुळं आणि सगळ्याचं पोटपाणी जमिनीवरती असल्यामुळं अं, आणि लोकांना वारंवार आता मध्य म्हणजे मला वाटतं ब्याण्णव त्र्या त्र्याण्णवच्या नंतर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी काही आलं नाही.
ठीक आहे.
त्याच्यामुळं लोकांना पोहण्याची, पाणी म्हणजे हे सगळे चढ उतार पाहण्याची सवय झाल्यामुळं लोक म्हणजे बाहेर येण्याच्या मानसिकतेत नव्हते. पण या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी झालेलं आहे आणि जे आपलं रावणगाव लेंडीचं जे प्रोजेक्ट पूर्ण झालेलं आहे ते वारंवार आता पुन्हा पुराचा धोका आपल्याला होऊ शकतो. या माध्यमातून आता सगळ्या नागरिकांची मानसिकता झालेली आहे.
च्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यासाठी आम्ही गाव सगळे गावकरी मंडळी येथे उपस्थित होतो. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की तुमचा प्रश्न तात्काळ मार्गी लागेल आणि ते मार्गी लावतील ही आम्हाला आशा आहे. आमची मागणी पुनर्वसनची आहे, कारण आम्हाला आजपर्यंत काही फरक पडलेला नव्हता गावाला पुर पुरानं वेढा घातलेला. पण आज लेंडी धरण झाल्यामुळं त्या लेंडी धरणामुळं रावणगाव हसनाळची जी परिस्थिती झाली परवा, त्याच्यापेक्षा अतिशय वाईट परिस्थिती आमच्या सांगवी उमर गावाला येऊ शकते. कारण आमचं गाव निजामसागर धरणाच्या आणि ह्या लेंडी लेंडी धरणाच्या दोन्हीच्या संगमामध्ये आहे.
आलेली आहे. वाईट परिस्थिती होती,
तिथं बॅकवॉटर पोचमपाटचा येऊ शकतो. त्या हसनाळ आणि रावणगाव पेक्षा सुद्धा त्या दोन्ही तिन्ही नद्याचा संगम असल्यामुळं आमची परिस्थिती लई भयानक वाईट होते, होणार अजून होईल.
वाईट होती.
त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की तुमची मागणी पूर्ण करण्यात येईल. समजा जर ती मागणी पूर्ण नाही झाली तर हे एवढा आहे, त्याच्यापेक्षा संपूर्ण गाव रस्त्यावर उतरू आणि इथं मोर्चा घेऊन येऊ.
आम्ही रस्त्यावर होतो.
सांगवी गावाला पुनर्वसनासाठी जागा दिलेली आहे, परंतु गाव पुनर्वसित झालेलं नाही. या- एकंदरीत याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, प्रशासन नाही.
नाही, प्रशासनाचा विषय नाही, पण काही ठिकाणी होतं असं होतं की
नाही, कारण हा हा प्रश्न पुनर्वसनाचा फार जुना आहे सांगवी गावाचा आणि हे पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं आधीच, परंतु आज संकट आलं आणि गाव अ, बेघर होऊ लागलेलं आहे.
जुना आहे. हा. याच दप्तर हो. हा.
पण याच्यानंतर का?
याच्या याच्या अगोदर असं होतं, एकोणीसशे एकोणनव्वद ला ही प्लॉटिंग अलॉटमेंट झाली होती.
हॅलो,
त्यानंतर काही लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. काही काळानंतर थोडा वेळ म्हणजे दहा वर्षाचा काळ गेला त्याच्यामध्ये.
तहसीलमध्ये
दहा वर्षाच्या नंतर तिथले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी शेती कसायला सुरुवात केली आणि ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा कधी असा प्रश्न आला पुराचा तेव्हा ते तिथं गेले.
चलो.
गेल्यानंतर त्यांना काही गुपचूप पद्धतीने एक मावेजा देऊन, पैसे देऊन.
संबंधित संबंधित विभाग तुम्हाला प्लॉटिंग दिलेली आहे का?
हा,
जागा संपादित करून तुम्हाला दिलेली आहे दिलेली आहे का?
नाही नाही, प्लॉट आम्हाला अलॉट करण्यात आलेला नाही.
अलॉटमेंट केलेली नाही, नाही दिलेले नाही, जागा दिलेली नाही, नाही दिलेली नाही.
आणखीन दिलेली नाही. मग त्या ठिकाणी भौतिक सुविधा झालेल्या नाही का?
यादी आहे. हे.